नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी क्रीडा करंडक यजमानपद यंदाच्या वर्षी नगरमधील महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची रेणाविकर शाळेला येत्या सतरा अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी इयत्ता तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांचे मैदानी खेळ पार पडणार आहेत यामध्ये डॉजबॉल गोल खो खो लंगडी आणि सूर्यनमस्कार या चार खेळांच्या स्पर्धा पार पडणार आहेत यामध्ये संस्थेच्या राज्यभरात असणाऱ्या विविध शाळांमधील जवळपास बाराशे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभागी होणार आहेत तसेच नगरमधील पाच विविध प्रशालेतील विद्यार्थ्यांचाही यामध्ये सहभाग असणार आहे बाहेरगाहून येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था संस्थेच्या वतीने करण्यात आली असून मैदानाचे कामही पूर्ण झाले आहे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन वाढवण्याकरता नगरकरांनी या स्पर्धा पाहण्यासाठी रेणाविकर विद्या मंदिर शाळेत उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेच्या वतीनं पत्रकार परिषदेत करण्यात आलं प्रतिनिधी अजहर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर नमस्कार सतरा अठरा एकोणीस या दरम्यान आपली रेणाविकर शाळा अहिल्यानगर येथे प्राथमिक विभागाचा मयसोक करंडक ह्या ठिकाणी साजरा होणार आहे या स्पर्धेसाठी सात जिल्ह्यांमधून अंदाजे एक हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत याच्यामध्ये लंगडी गोल खो खो डॉचबॉल सूर्यनमस्कार असे सांघिक खेळांचं या ठिकाणी स्पर्धा होणार आहेत या स्पर्धांमध्ये साधारण एक सतरा संघ सहभागी झालेले आहेत यातील अहिल्यानगरमधील चार लोकल संघ पण यामध्ये असणार आहेत या, या स्पर्धेचं स्वरूप हे जशा राष्ट्रीय स्पर्धा होतात तशा या प्रकाश झोतात स्पर्धा होणार आहेत सतरा तारखेला चार वाजता याचं चा उद्घाटन होणार आहे आणि एकोणीस तारखेला साधारण दहा वाजता याचा समारोप होणार आहे हे सर्व करत असताना साधारण याचा जो खर्च आहे तो अंदाजे पंचवीस लाखापर्यंत याचं बजेट आहे आत्ताच आपण बघितलं की याची क्रीडांगणाची तयारी जोरात चालू आहे समोरच्या बाजूला जेवणाचा मंडप घालण्याचं काम चालू आहे तर या स्पर्धेसाठी अहिल्यानगरमधील सर्व जे रहिवासी आहेत त्यांनी ही स्पर्धा बघण्यासाठी अवश्य यावं हे विनंती नमस्कार मी शैलेश आपटे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या क्रीडा वर्धनीचा मी समन्वयक म्हणून काम करतो गेल्या पंधरा वर्षापासून ज्या संस्थेला दीडशे वर्ष पूर्ण झाली महेशो क्रीडा करंडक पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही आयोजित करत असतो या वर्षीचं हे तेरावं वर्ष आहे या सर्व स्पर्धा बाद पद्धतीने खेळवल्या जातात सतरा संघ आहेत सतरा तारखेला सायंकाळी चार वाजता स्पर्धांमध्ये उद्घाटन होईल रात्री दहा वाजेपर्यंत स्पर्धा चालतील या सर्व स्पर्धा विद्युत प्रकाश जोतात आयोजित करण्यात येतात विद्यार्थ्यांना उन्हात खेळायला लागू नये म्हणून आम्ही विद्युत प्रकाश जोताची या ठिकाणी सोय केलेली आहे स्पर्धेचा उद्घाटन समारंभ आमच्या संस्थेची माझी विद्यार्थिनी या अहिल्यानगर रेणा शाळेची माझी विद्यार्थिनी कोमल वाकळे हिच्या हस्ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत त्याला पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे संघचालक नानाजी जाधव हे देखील उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष प्रदीपजी नाईक हे उपस्थित राहणार आहेत शेवटच्या दिवशी एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजता या अहिल्यानगरचे सर्व लोकप्रिय आमदार संग्राम भैया जग यांच्या हस्ते हा पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे त्याही समारंभाला संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित असणार आहेत खेळाडूंनी जास्तीत जास्त या सर्व सोयी सुविधांचा लाभ घ्यावा याच्यासाठी सर्व पालक आणि अहिल्यानगरमधील खेळाडूंनी या स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून उपस्थित राहावं असे मी सर्वांना आवाहन करतो नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा